नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला मैत्रीण म्हटल्यानंतर तुमचं आणि माझं नातं कसं घट्ट झाल्यासारखं वाटतं. मैत्रीण कशी अगदी जीवाभावाची असते, तसंच काहीतरी. तर आज आपण ह्या अळूच्या पानांपासून थोडीशी वेगळ्या प्रकारची अळूवडी बनवणार आहोत. त्यासाठी नेहमीप्रमाणे पाने स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचा देठ असा काढून घेतला आणि त्यामुळे काय तर आपली पानं छान अशी प्लेन होतात. लाटणेसुद्धा आपण त्याला दाबून घ्यायचं. मैत्रिणींनो, आपण नेहमीच एकाच प्रकारे तयार होत असतो. नेहमीची हेअरस्टाईल, नेहमीचा मेकअप, साध्या पद्धतीचा. पण एखाद्या दिवशी आपण छान मस्तपैकी तयार होतो पार्टी किंवा लग्नासाठी, तेव्हा किती छान दिसतो. फोटो काढून तेच फोटो आपण पाहिल्यानंतर छानशी स्माईल आपल्या ओठावरती येते. तसेच एखाद्या पदार्थाचे आहे, एकाच प्रकारे तो बनवला तर आपल्यालासुद्धा तो कंटाळा येतो खाण्यासाठी. आता भाजीपाला तर सेमच असतो, पण त्यापासून आपण थोडंसं वेगळ्या प्रकारे एखादा पदार्थ बनवला तर दिसायला खूप छान दिसतो आणि चवीला म्हणाल तर खूपच भारी लागतो. त्यामुळे मी आज इथे अळूच्या पानापासून अशी वेगळ्या प्रकारची अळूवडी बनवणार आहे. तर ही अळूवडी बनवण्यासाठी मी एक बटाटासुद्धा वापरणार आहे आणि हा बटाटा मी कच्चा घालणार आहे की वाफवून घालणार आहे किंवा मी त्याला कापून घालणार आहे, कसा घालणार आहे हे पाहूया आता. तर एक वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा धणे पावडर घातली आहे. आता हे असंच बाजूला ठेवून देऊया. आता आपण पुढे काय करणार पहा. मी एक कच्चा बटाटा त्याचं साल काढून घेतला आहे आणि आता सुरीने असं कापून घेते आहे. थोडे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पाहताय तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचा सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. मी माझ्या चॅनलवर मिरचीची भाजी हा व्हिडिओ टाकला आहे, त्याला खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींनी सपोर्ट केला आहे. लाईक, छानशा कमेंट, सबस्क्राईब करून मला खूप साथ दिली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली, अशाच तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपी करण्याचा मी प्रयत्न करत राहील. तुमच्याशी बोलता बोलता बटाटा सगळा कापून झाला आहे. आता पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेऊया. बटाट्यामध्ये खूप स्टार्च असते, ते सगळे आपण काढून घ्यायचे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा बटाटा घालून घ्यायचा. अजिबात पाणी न घालता आपल्याला हे वाटण आता वाटून घ्यायचं आहे. बटाट्याच्या पाण्यामुळेच छान असं ते वाटलं जातं. आता हे वाटण तयार झालं आहे, आपण हे साईडला ठेवूया. वडी बनवण्यासाठी आपण आता पीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि यामध्ये 1 चमचा मी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा रवा घातला आहे.
नंतर यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता वाटलेलं हे मिश्रण सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये मिरची घातली आहे, तर तुम्हाला जेवढं तिखट तुम्ही खाता त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. काश्मीरी लाल तिखट मी फक्त कलरसाठी घातला आहे. हे सगळं आपण ह्या बटाट्याच्या वाटणामध्येच मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपण यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, आवश्यकता वाटली तर अजून पाणी थोडंसं घालायचं. आता यामध्ये मला थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे, यामुळे आपल्याला अळूची पानं खाताना खवखवत नाही. एक अर्धा लिंबू येथे मी पिळून घालते आहे. नंतर यामध्ये एक चमचाभर मी गूळ घालते आहे. गुळाची थोडीशी पावडर आहे, म्हणजे कसं आंबट, गोड, तिखट असं छान असं बॅलन्स होतं. त्यामुळे तयार होणारी आपली ही वडी खाण्यासाठी खूप चवदार लागते. तर सगळं मिश्रण आता मी तयार करून घेते. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बटाटा राहिला होता, अगदी थोडंसं पाणी घालून यामध्ये ते ॲड केलं आणि आता हे पीठ आपलं तयार करून घेतलं. आपण यामध्ये बेसन पीठ घातलं आहे, त्यामुळे थोडासा मी ओवासुद्धा यामध्ये घातला आहे. आता आपण अळूवडी बनवायला घेऊया. सगळ्यात मोठं जे पान असतं अळूचं ते घ्यायचं आणि त्यावरती या पिठाचा हलकासा असा पातळ थर द्यायचा. बोटाने आपण छान असं ते पीठ पसरून घ्यायचं. नंतर यावरती त्यापेक्षा थोडंसं लहान असलेलं पान घ्यायचं आणि ते ठेवायचं. त्यालासुद्धा अशाच प्रकारे पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे माझ्याकडे आता 10 पानं आहेत, तर 5 पानं मी अशा पद्धतीने एकावर एक ठेवून पीठ लावून घेते आहे. आता पानं बघा मी कशा प्रकारे ठेवते आहे, स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला, त्याच पद्धतीने ही पानं आपल्याला ठेवायची. आपण अळूवडी बनवतो त्या पद्धतीने नाही, तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे पानं ठेवून घ्यायचे आहे. एकावर एक ठेवल्यामुळे छान असा आपला थर तयार होतो. नेहमीपेक्षा वेगळी वडी बनवतोय त्यामुळे पद्धतही आपली थोडी वेगळी आहे. पीठ लावून झालं आहे. आता पान अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि हाताने थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं चिटकून जाईल. सुरीच्या साहाय्याने असं आपल्याला पान कट करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती दिसतंय त्या पद्धतीने आपल्याला पान असं कापून घ्यायचं आहे. कापलेल्या पानाला परत एकदा चौकोनी आकारात आपण कापून घेऊया, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात आणि आपल्याला हे तळायचे आहेत, मग तळण्यासाठी सुद्धा अगदी सोपे जातात. तर सगळं पान मी अशाच प्रकारे चौकोनी आकारात कट करते, पण पानाचा शेवटचा भाग आहे तो आपला चौकोनी आकारात कट नाही होणार, तो थोडासा वेगळा राहील त्रिकोणी आकारात, तो सुद्धा खूप छान दिसतो. उरलेल्या पानांचं सुद्धा मी अशाच प्रकारे बनवून घेते.
बघा, काहीतरी वेगळं बनवलं आहे की नाही आपण. तुम्ही असं बनवलं आहे का कधी? बनवलं असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. तुम्ही अळूच्या पानापासून काही वेगळं बनवलं असेल तर कमेंटमध्ये तेही सांगा बरं का. तर ही पाने सगळी मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता आपण पाहूया काय करायचं. पानांना लावल्यानंतर एवढं सारं पीठ माझ्याकडे उरलं आहे. तर पानाचा एक पीस याच्यात घ्यायचा, पिठामध्ये थोडंसं हलकंसं डुबवायचा, थोडंसं पीठ लावायचं याला. असे 3-4 मी बनवून ठेवते, म्हणजे तळायला कसं सोपं जाईल. पानं कापत होती त्यावेळेलाच मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता मीडियम गॅस केला, तेलामध्ये हे पीस टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे दोन्ही बाजूने. तळताना मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे आतमध्ये छान असे कुरकुरीत तळले जातात. बघा, आहे ना अगदी वडीपेक्षा वेगळा प्रकार. तुम्ही याला अळूची खारीसुद्धा बोलू शकतात. अगदी खारीसारखाच दिसतात बघा. छान मस्तपैकी अशी लेहर येतात याला. आपण जी पानं एकावर एक ठेवली आहे त्यामुळे मस्त असा या वडीला लेहर येतो. छान कुरकुरीत झाली आहेत. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अशाच प्रकारची ही अळूवडी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमच्या घरातल्या सगळ्यांना खायला द्या. बघा, 100% मी सांगते, अगदी गॅरंटीने घरातली मंडळी खरंच खूप खुश होतील तुमच्यावर. म्हणून सांगते, एकदा तरी अशा पद्धतीची अळूची खारी करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक कमेंट जरूर करा. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशीच नवीन एक रेसिपी घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.